भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये सुरू असलेल्या संघर्षादरम्यान अफवांचं मोठ्या प्रमाणात पेव फुटलंय. सोशल मीडियावरनं बरेचसे जुने किंवा मॉर्फ केलेले खोटे व्हिडिओ किंवा पोस्ट सध्या पसरवल्या जात आहेत आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. यासाठीच पी आय बी म्हणजेच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोनं अशाच काही फेक व्हिडिओ संदर्भात किंवा पोस्ट संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. आधी हा व्हिडिओ बघा.
चुप कर यार इसको। ये दोनों साथ में तो रोते बहुत ही है। अरे यार, ये तो बहुत खतरनाक रोने लग गया यार।
P I B fast check हा हॅशटॅग वापरून हा जुना व्हिडिओ असल्याचं सांगण्यात आलंय. एका जुन्या व्हिडिओमधनं असा आरोप केला जातोय की भारतीय सैनिक रडतायत आणि भारत पाक युद्ध तीव्र झाल्यामुळे त्यांच्या ठिकाणांवरनं ते पळ काढतायत किंवा पळून जातायत. मात्र हा व्हिडिओ सत्तावीस एप्रिल रोजी इंस्टाग्रामवरती पोस्ट केला गेला होता आणि याचा भारतीय लष्कराशी काहीही संबंध नाही असा रियालिटी चेक पी आय बीनं केलाय. या व्हिडिओमधली सत्य परिस्थिती अशी आहे की एका खासगी डिफेन्स कोचिंग संस्थेतल्या विद्यार्थ्यांची भारतीय लष्करामध्ये निवड झाल्याबद्दल त्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आलेत. या व्हिडिओमधल्या तरुणांनी त्यांच्या यशस्वी भरतीची माहिती मिळाल्यानंतर आनंदानं व्यक्त केलेल्या या भावना आहेत. आता ही पोस्ट बघूयात. यात अल जझीरानं म्हटलंय की जम्मू काश्मीरमधील श्रीनगर विमानतळाच्या आजूबाजूला सुमारे दहा स्फोट झालेत. मात्र पीआयबीनं रियालिटी चेक करत हे विधान फसवं असल्याचं म्हटलंय. अचूक माहितीसाठी फक्त अधिकृत सोर्सेसवरतीच विश्वास ठेवा आणि या भ्रामक आणि गोंधळ निर्माण करणाऱ्या फसव्या दाव्यांवरती विश्वास ठेवू नका असं देखील आवाहन करण्यात आलंय. आता ही पोस्ट बघा.
लगी लगी वापस फोन पता सह हेर क्या रुपर वुच ओबरस मज क्या चलान। ژَट फोन ژَट वुनकैस फोन ژَट वुनकैस।
काही जणांकडनं जयपूर विमानतळावरती स्फोटांचे आवाज ऐकले जात असल्याचा दावा केला जातोय. मात्र तसं काहीही नसून जयपूर विमानतळ पूर्णपणे सुरक्षित आहे. जयपूर विमानतळावरती स्फोटाचे आवाज ऐकू येत असल्याचा दावा हा फेक आहे असं स्पष्टीकरण जिल्हा अधीक्षक आणि मॅजिस्ट्रेट जयपूरकडनं देण्यात आलंय. आता हा व्हिडिओ जरा नीट बघा.
पाकिस्तानातून सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला, ज्यामध्ये असं आहे की एक भारतीय चौकी नष्ट करण्यात आली. मात्र हा व्हिडिओ फेक आहे, जुना आहे आणि ऑपरेशन सिंदूरच्या कोणत्याही क्रियाकलापांशी संबंधित नाही. हा व्हिडिओ पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी यूट्यूबवरती अपलोड केलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे यावरती विश्वास ठेवू नका असं सांगण्यात आलंय. आता सोशल मीडियावरती दिल्ली मुंबई विमानसेवा चौदा मे पर्यंत बंद केल्याचा दावा केला जातोय. मात्र हॅशटॅग पीआयबी फास्ट चेकनुसार हा दावा फेक आहे, कारण विमानतळ प्राधिकरणानं भारतातल्या बत्तीस विमानतळाची नावं जाहीर केली आहेत, त्यामध्ये कुठेही दिल्ली किंवा मुंबई विमानतळाचा उल्लेख नाही. आता सोशल मीडियावरून शेअर केलेल्या एका व्हिडिओमध्ये असा दावा करण्यात आलाय की भारतानं ननकाना साहिब गुरुद्वारावरती ड्रोन हल्ला केला. हा दावा देखील संपूर्णपणे बोगस आहे.
ਅੱਜ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੀ ਹਿੰਦੂਤਵਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਹਕੂਮਤ ਨੇ ਜਨਮ ਸਥਾਨ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਡਰੋਨਾਂ ਨਾਲ ਹਮਲੇ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਨਾਮ ਲੇਵਾ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਜੰਗ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ।
सांप्रदायिक द्वेष पसरवण्यासाठी असे कंटेंट तयार केले जातात, व्हायरल केले जातात. कृपया सावधान राहा, असे व्हिडिओ फॉरवर्ड करू नका असं पीआयबीनं सांगितलंय. सावधान, व्हायरल केली जाणारी माहिती ही फसवी आहे. समाज माध्यमांवरती पाकिस्ताननं केलेल्या सायबर हल्ल्यामुळे भारताचं सत्तर टक्के इलेक्ट्रिसिटी ग्रिड बिघडला असल्याचा जो दावा केला जातोय तो दावा सुद्धा फेक आहे असं पीआयबीनं म्हटलंय. आणि news eighteen lokmat देखील अशा फेक व्हिडिओंपासून सावधान राहण्याचं आवाहन करतंय.